आमची आई तर नक्की आफ्रिकनच वाटते, नक्की पुढे बघा. आणि इथे मी खाली जाऊन आले होते रूममध्ये, कारण रूम थोडी साफ केली आणि त्यानंतर ना चहा नाश्ता केला. चहा नाश्त्याला आज सुशीला होती आणि चहा नाश्ता खूप असा पोटभर केला, कारण आम्हाला जेवायला भेटणार नव्हतं थोडा वेळ. आणि इथे बघा, आईचा फोटो बघितलात ना, सेम आफ्रिकन वाटते का नाही? नंतर मी नाश्ता करून आले, त्याचं कारण की आता मला दुपारपर्यंत जेवायला नाही भेटणार, म्हणून इथे काम खूप होतं. रूम साफ केली, किचन ओटा साफ केला, कारण फरशी वगैरे बसवली होती, खूप घाण झालं होतं, कलर दिला इथे. आणि आम्हाला आजच रात्री इथे पसारा टाकायचा होता. मी याचा फुल ब्लॉग नक्की टाकेल, तो नक्की बघा. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटेल. आणि बेल आयकॉनला पण क्लिक करा, जे नोटिफिकेशन येईल तुम्हाला की माझे व्हिडिओ आले की. इथून रायांश आला होता स्कूलवरून आणि संध्याकाळी बऱ्यापैकी आमचं थोडं काम झालं होतं आणि ते आमची मस्ती चालली होती. आणि आता आम्ही तिघं इथे खूप मस्ती करत होतो, तेवढ्यात यश आला. चला, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.